VIT, Vellore Institute of Technology, IIT Madras आणि सिम्बायोसिस आणि एक जर्मन युनिव्हर्सिटी. आणि साधारण दोन वेळा भेटतात. मग कधी आमच्या इथे भेटतात, कधी VITला भेटतात. आम्ही जर्मनीला पाठवतो आमच्या लोकांना, त्यांच्या इथे भेटतात. आणि भेटून काय करतात तर त्या शेअरिंग बेस्ट प्रॅक्टिसेस, की तुम्ही कसं शिकवता किंवा तुमचे इंटरनॅशनल स्टुडंट्स येतात तेव्हा flexibility of education for the student, but the more important thing for credits is की can I transfer mobility. म्हणजे आज जे प्रोग्राम आणि JNUचा हा का नाही क्रेडिट ट्रान्सफरवरती होत काही क्रेडिट्स का? तर I want to be the best, I cannot share my best. पार्टनरशिपचा जो सेशन आहे ना, त्याच्यावर आम्ही एक्झॅक्टली हेच करतो. आज नॅकने काय केलं आहे, APQN नावाची एशिया पॅसिफिक क्वालिटी नेटवर्क आहे, त्याच्यावर इतकं सुंदर कोलॅबरेट केलं आहे नॅकनी. आणि ते आपले जगन्नाथ पाटील महाराष्ट्रीयनच आहेत कोल्हापूरचे, ते येणार की तुम्ही तुमचं शेअर करता, दुसऱ्याच्या पण चांगल्या गोष्टी घेता ना तुम्ही. So that is the whole concept. Happy त्याच्यातनं आमच्या कॉन्फरन्समध्ये त्यांनी केलं असं तर म्हणणं मूर्खपणाच आहे. पण आम्ही जेव्हा आसियानवरती कॉन्फरन्स घेतली ना, त्याच्याच काही 8-9 महिन्यांनी मीच पेपरात बातमी अशी वाचली की जेव्हा